ताई छान सांगत होत्या, पण त्यांनी असं बोलायला नको होतं ना. आम्ही तो सांगतोय, त्यांची कृपा आहे, आम्ही बोलतोय, पण कोणाला कधी हर्ट होईल सांगता येत नाही. त्यासाठी रात्री बसा ध्यानाच्या आधी, हे परमेश्वरा, माझ्या हातातून काही चूक झाली असेल तर मला माफ कर, मी तुला माफ केलं, तुम्ही मला. आणि घरातल्या लोकांची लगेच नाव घ्यायची, नवऱ्याचं, कोणी हे करायचं, बायकोचं, वडिला वडिलांचं, वरती गेलेल्यांचं, खाली आलेल्यांचं, कलेक्टिंग ऑल पीपल, अगदी शेजारी पाजाऱ्यांचं नाव घेऊन बघा, तुम्हाला इतकं हलकं हलकं वाटेल आणि रोग शरीरातलं निघायला मदत होईल. आणि मग सगळ्यात पहिले मल निघायला मदत होईल. तो मल जर जाऊन बसलाय ना, तो अडकलेला आहे ना, सुकलेला आहे ना, तो इतका मल निघायला हलकं फुलकं वाटेल. आणि तुम्हाला जे तुम्ही हे करायला अचिव्हमेंट करायला आला ना, ते तुमचं बघा सात दिवसात काय फरक पडतो, तो इतका फरक पडेल. कारण की आपल्याला माहीत नसतं आपण कोणाला काय बोलतोय ते, आणि स्वतःहून बोलत नसतं, समोरचा माणूस तसा बोलतो, त्याचं प्रत्युत्तर आपण देतो, पण हे द्यायला पण नाही पाहिजे. तर हे तप, सेवा, सुवेदन हे तिन्ही गोष्टी मी तर नेहमी म्हणते, तिन्ही गोष्टी रोजच्या जीवनामध्ये वापरलं तर त्याचा इफेक्ट इतका सुंदर होतो. नाही तर तुम्ही तप केलं म्हणाल बाई याचा उपवासच करायचा बघू, नाही तर म्हणाल की नुसतं डोळे मिटून बंद करायचे बसून. भावना त्याच्यामागे आली पाहिजे तुमची, त्याच्यामागे भावना काय आहे आणि किती खायचं, कधी खायचं, कोणाला किती द्यायचं, कसं द्यायचं, हे सगळं तुम्ही केलं तर हे तिन्ही केलं तर तुमच्या जीवनामध्ये नक्की फरक पडणार. हे मला तुमचं जीवन बदलायला एक वेळ मिनिट पण लागणार नाही. हे तुम्ही करू शकता. आणि घरी गेल्यावर खरंच या गोष्टी काटेकोरपणे पाळा आणि इथं तर सात दिवस पाळाच पाळा. तर मी आता जास्त वेळ न घेता डॉक्टर साहेबांना सांगेल की तुमचं तुम्ही लेक्चर्स पुढे चालू ठेवा. धन्यवाद.